T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. महाविकास आघाडीकडून प्रचाराचं नियोजन करण्यात आले असून पुण्यात काँग्रेसचे नेते राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि ठाकरे गटाचे युवा नेते आदित्य ठाकरे यांचे रोड शो, माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या सहाही विधानसभा मतदारसंघात सभा आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची सभा घेऊन वातावरण निर्मिती केली जाणार आहे. त्याचा निवडणुकीत फायदा होईल असा विश्वास काँग्रेसचे उमेदवार आमदार रवींद्र धंगेकर यांनी व्यक्त केला आहे. ही निवडणूक मोदी आणि मोदी विरोधक अशी आहे. मोदी विरोधकांची मते काँग्रेसला मिळतील असा दावा धंगेकर यांनी केला. आमदार धंगेकर यांनी मंगळवारी लोकसत्ताच्या कार्यालयाला भेट देत संपादकीय विभागाबरोबर संवाद साधला. काँग्रेसचे निवडणूक प्रचार प्रमुख मोहन जोशी यावेळी उपस्थित होते. निवडणुकीतील सहाही विधानसभा मतदारसंघातील गणिते, पुण्याचे प्रश्न या संदर्भात बोलताना धंगेकर यांनी मोदींची लोकप्रियता घटल्याचा दावा केला. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या मागे मोठा जनाधार कायम राहिला. शिवसेनेची मोठी ताकद शहरात आहे, त्यामुळे मोदींची सभा झाली तरी काँग्रेसला मोठ्या प्रमाणात मतदान होईल. त्या दृष्टीने राहुल गांधी, प्रियंका गांधी यांचे रोड शो आणि शरद पवार यांच्या सहा विधानसभा मतदारसंघात सभा घेण्याचे नियोजन करण्यात आले आहे, असेही धंगेकर म्हणालेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.